बघा, बोलायला आणि ऐकायला थोडंसं विचित्र वाटेल, पण सांगतो. एक मुलगी आणि टोटल सात मुलं एका कॉलेजमध्ये रात्री अडीच वाजता दोन मुलांना दिसले आणि जेव्हा दोन मुलांनी त्या मुलांकडं आणि त्या मुलीकडं बघितलं, त्याच्यानंतर जे त्यांच्या डोळ्यासमोर त्या मुलीनं जे केलं ना, ते फार भयानक केलं आणि फारच विचित्र केलं. बघा, माणसं ना आपल्या आपल्या पद्धतीनं एन्जॉय करतात, जसा आनंद भेटतो तशा प्रकारे. पण या जागेवर जसं झालंय ना, ते फार अवघड आणि फार भयानक झालं होतं. ही घटना ऐकल्याच्या नंतर तुम्ही म्हणसाल की यार, हे कदाचित किती कसं शक्य आहे आणि किती भयानक घडलं असेल, आणि जर इमॅजिनेशन जर केलं आणि जर असं झालेलं आहे तर किती खतरनाक पद्धतीनं तिथं वातावरण निर्माण झालेलं असेल. बघा, आजची जी ही घटना आहे आपल्याला आलेली आहे साताऱ्यावरून आणि हे जे पूर्ण घडलेलं आहे हे एका कॉलेजमध्ये घडलेलं आहे, ज्या कॉलेजचं नाव महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज आहे. आता मी तुम्हाला एक्झॅक्ट त्या कॉलेजचं लोकेशन नाही सांगू शकत, कोण्या गावामध्ये आहे ते आहे. पण एक निखिल मोरे नावाचा माणूस आहे ज्यांनी आपल्याला ही स्टोरी पाठवलेली आहे. तर सर्वात अगोदर निखिल भाऊ, तुमचं अगदी मनापासून धन्यवाद की तुम्ही तुमची स्टोरी आम्हाला पाठवल्याबद्दल. आणि हे दोन हजार बावीसला निखिल भाऊसोबत घडलेली आहे. तर निखिल आणि शिवम असे दोन मित्र होते, फार जवळचे मित्र. आणि ते असे होते की त्यांना जर एन्जॉय काही करायचं असेल तर जेव्हा निखिलची ड्युटी संपते त्यावेळेस ते एन्जॉय करायचे. आता एन्जॉय म्हणल्याच्या नंतर तुम्ही गेस्ट करू शकता की नेमकं मी काय म्हणण्याचा प्रयत्न करतो आहे. एन्जॉय अलग अलग पद्धतीचे एन्जॉयमेंट असतात. कोणी गप्पा मारत बसतं, कोणी ड्रिंकिंग करत बसतं, तर कोणी जेवायला कुठंतरी जातं, नाहीतर कोणी मग त्या मुलीसारखं काहीतरी करायला लागतं. असं या दोघा जणांचं एक एन्जॉयमेंट होतं. आणि तर हे दोघंजणं काय करायचे, प्रत्येक रात्री बसायचे आणि एन्जॉय म्हणजे असं नाही की किती पण अनलिमिटेड नाही, एकदम नॉर्मल नॉर्मल थोड्याफार गप्पा. आता क्लोज फ्रेंड असल्याच्या नंतर कसं असतं ना की आठ मै आठ दिवसाच्या नंतरही भेटलं आणि रोज भेटलं ना तरीही काही फरक पडत नाही, त्यांना चांगलं वाटतं. तसे हे दोघंजणं क्लोज फ्रेंड होते, निखिल आणि शिवम. आता जो निखिल होता तो आणेवाडी टोल नाक्यावर काम करायचा. साताऱ्यामध्ये वाई पाचवड म्हणून एक ठिकाण आहे, तिथे एक आणेवाडी टोल नाका आहे. त्या टोल नाक्यावर निखिल नावाचा मुलगा हा काम करायचा. आता जो निखिल आहे त्याची ड्युटी संध्याकाळी बारा वाजता संपायची आणि जेव्हा त्याची ड्युटी संपायची त्यावेळेस ती निखिल काय करायचा, आपल्या मित्राला फोन करायचा आणि त्याला त्या कॉलेजवर बोलवायचा आणि तिथं निवांत बसायचे, थोडीफार एन्जॉय करायचे आणि आपापल्या घरी निघून जायचे. हे त्यांचं डेलीचं रुटीन होतं. कामावर जायचं सकाळी, काम करायचं, रात्री बारा वाजता सुट्टी होणार. सुट्टी झाली की घराकडे येता येता त्या मित्राला फोन करायचा की बाबा मी आलो ये. ते तिथे येणार, कॉलेजवर दोघंजणं बसणार, गप्पा गोष्टी करणार आणि नंतर घराकडे जाणार.
आता रोजच्यासारखं ना यांचं आजही मन झालं होतं की तिथं जायचं, एन्जॉय करायचं आणि घराकडे जायचं. पण हे विसरले होते की आज अमावस्येची रात्र आहे आणि त्यांच्याही लक्षात नव्हतं की अमावस्येची रात्र आहे म्हणून. हां, छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे असे काही किस्से, काही घटना त्यांच्या कानावर आल्या होत्या की बाबा या कॉलेजमध्ये अमावस्या पौर्णिमेला अशा अशा काहीतरी घटना घडतात. एक मुलगी दिसते, तिच्यासोबत काही मुलं येतात आणि नंतर ते मुलं काही विचित्र पद्धतीने काही कृत्य अशा करतात की समोरचा माणूस एकतर पागल होतो, नाहीतर त्याचा झटक्यामध्ये जीव निघून जातो. फार भयानक पद्धतीने. तुम्ही विचार करा ना, जर अर्ध्या रात्री आपल्या डोळ्यासमोर असं काही आलं की जे येण्याची अपेक्षा नाही आहे तर काय वाटेल माणसाला. तसंच या दोघांसोबत सुद्धा झालं. पण गनिमत देवाची कृपा म्हणावं, या दोघांच्याही जीवाला काही झालेलं नाही आणि दोघंही तिथून निघून गेले आणि त्याच्यानंतर कधी त्या कॉलेजवर गेले सुद्धा नाहीत. तर रोजच्याप्रमाणे निखिल आजसुद्धा रात्री बारा वाजता सुट्टी कामावरून घेऊन आपल्या घराकडे निघाला आणि निघताना त्यांना कॉल केला शिवमला की बाबा शिवम, माझी सुट्टी झाली आहे, तू ये आपल्या रोजच्या जागेवर आपण बसू आणि येताना पार्सल घेऊन ये. तर शिवम पा शिवम जो आहे तो पार्सल वगैरे घेतो आणि त्या कॉलेजमध्ये जिथे ते बसत होते त्या जागेवर जातात. तिथे गेल्याच्यानंतर ते खातात पितात, थोडंसं बसतात आणि सिगारेट काढतात आणि दोघेजण सिगारेट ओढायला लागतात. आता काही वेळ ना एकदम शांततेत चाललेलं होतं, त्यांना माहिती नव्हतं की अमावस्येची रात्र आहे म्हणून, एकदम शांततेत चाललेलं होतं. आणि एक ते दीड तासाच्या नंतर त्यांना एक आवाज येतो कुणीतरी चलत येण्याचा. लांब कुठंतरी अंधारामध्ये त्यांना काहीतरी दिसलं की क कोणीतरी आहे म्हणून. तर तिकडे एक मुलगी उभी होती, एकदम अशी नॉर्मलशी, थोडीशी लहान. त्या मुलीकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं की पंधरा ते सोळा वर्षाची फक्त ती मुलगी असेल, जास्त काय मोठी नसेल. तिचा चेहरा, तिचं शरीर याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की समोरचा माणूस किती वयाचा आहे. त्या प्रकारे या दोघा जणांनी थोडा अंदाज लावला की ती मुलगी चौदा ते पंधरा किंवा सोळा वर्षाची असेल. पहिले तर ती मुलगी ओळखू आली नाही, ती मुलगी थोडीशी लांब होती आणि त्या कॉलेजमध्ये जे लाईट होते त्या लाईटचा जेवढा प्रकाश होता ती अगदी कोपऱ्यामध्ये राहिल्यासारखी होती. मग ती थोडी प्रकाशामध्ये आली आणि यांना कळालं की हां, ही मुलगी आहे आणि ही एवढ्या एवढ्या वयाची असेल. पण हे दोघंजण कन्फ्यूज होते की ही मुलगी इथं कशी काय, रात्रीचे दीड वाजता आहेत आणि ही मुलगी या कॉलेजमध्ये करते काय. तेवढ्यात तिच्या पाठीमागून एक मुलगा आलेला दिसतो आणि त्या मुलाच्या पाठीमागं हळूहळू कंप्लीट सहा मुलं आलेले दिसतात. तर ती एक मुलगी आणि सात मुलं त्या जागेवर यांना दिसतात. तर त्याचे सात मुलं आहेत, ती मुलगी त्याच जागेवर उभी राहते, पण ते सात मुलं यांच्या जवळ येतात आणि जवळ आल्याच्या नंतर त्याच्यामधले एक दोन मुलं यांना अंगारकाड्याचे डबे मागतात. माचीस म्हणतो आपण त्याला हिंदीमध्ये, मराठीमध्ये अंगारकाड्याचे डबे म्हणतात, ज्याच्यामध्ये आग लावण्यासाठी काड्या असतात. जसं काही माणसाच्या अंगामध्ये असतात ना आग लावण्याचे शब्द, तशा प्रकारचे त्या डब्यामध्ये काड्या असतात. तर यांना ती डबी मागितली, यांनी आपल्या जवळची डबी दिली आणि ती मुलं निघून गेले. आता अर्धा तास होतो, अर्धा तास झाला तरी ती मुलगीही गायब आणि ती मुलंही गायब. हे दोघं जण विचार करत होते की यार कॉल गर्ल असेल बहुतेक.
सात जणांनी बोलवलेली असेल आणि ते एन्जॉय करत असतील तिकडं, अशा प्रकारचा यांचा प्लॅन होता. पण यांचं जे मन होतं ना ते असं एका जागेवर राहत नव्हतं. यांना असं वाटायला लागलं की आपण जाऊन बघावं. कसं असतं ना की काही गोष्टी जर आपल्या डोळ्यासमोर होत असतील ना तर माणसाला उत्सुकता फार होते की ती गोष्ट का होते, कशामुळे होते, नेमकं काय मॅटर आहे काय नाही, ही जाणून घेण्याची उत्सुकता फार होते, उत्सुकता फार होते. काय शब्द फिसकाले तिकडे तिकडे, <laughs> सॉरी. तर ते जे कॉलेज होतं त्या कॉलेजच्या शेजारी एक झाड होतं आणि त्या झाडाच्या डायरेक्ट खाली एक विहीर होती, ज्या विहिरीपाशी जास्त कोणी जात नव्हतं आणि त्या झाडापाशी कोणी जास्त जात नव्हतं. आणि त्या कॉलेजमध्ये ना अशी एक जागासुद्धा होती, ती जागा इतकी बेकार आणि इतकी डेंजरस होती की त्या जागेमध्ये कॉलेज चालू असताना दिवसाही कोणी जात नव्हतं, म्हणजे थोडंसं आउटसाईडला. आणि जी ही एक मुलगी आणि ती सात मुलं आहेत ते नेमके त्याच दिशेने गेले होते. तर यांना सुरुवातीला वाटलं की कॉल गर्ल असेल, पण नंतर यांना वाटायला लागलं की कॉल गर्ल असेल तर मग इथं कॉलेजमध्ये बरं असेल तर मग आपल्याकडे का आले ते आणि आपल्याकडून माचीस मागून गेलेत, नेमकं मॅटर काय, मॅटर जर असं थोडंसं वेगळं वाटतंय असं यांना दोघं जणांना वाटलं. आणि नेमकं हे त्याच दिशेकडे जाऊ लागले ज्या दिशेकडं ती बेकार आणि एकदम डेंजरस जागा होती ना, तिकडे दिवसाही कोणी जात नव्हतं त्या दिशेनं. मग यांना थोडंसं कन्फ्युजन आलं की बाबा काहीतरी वेगळं मॅटर आहे आणि त्या जागेवरचं काहीतरी विचित्र आणि काही अशा गोष्टी यांच्या कानावर आल्या होत्या की खूप भयानक, त्यांच्यामुळे यांना थोडंसं डाऊट आला. मग हे दोघंजणं उठले आणि हळूहळू त्या दिशेकडे निघायला लागले. आता ती जी जागा होती ना तिथं अचानक आग लागल्यासारखी वाटली आणि त्या आगीमध्ये असं वाटत होतं की कुणीतरी जळत आहे. आता माणसाला आग लागल्याच्या नंतर माणूस कसा इकडं पळतो तिकडं पळतो आग विझवण्यासाठी या स्वतःच्या अंगावरची, तशा प्रकारे तिथं काहीतरी असं इकडे तिकडे तिकडे इकडे चालल्यासारखं त्यांना दिसायला लागलं. आणि त्या आगीच्या शेजारी राऊंडमध्ये कोणीतरी असं उभं दिसलं की सगळ्यांनी असं घेरलेलं आहे आणि मधात त्या माणसाला आग लावलेली आहे. यांनी गेस लावला की नेमकं हे मॅटर काय झालं असेल. त्याचे सात मुलं आहेत, त्या सात मुलांनी त्या मुलीला आग लावली असं यांना वाटलं. यांची फाटली, काय करावं आणि काय नाही यांना कळत नव्हतं. काळजाचे ठोके धडधड वाढतायत, अंगाला घाम येतोय, पळून जाता येईना, थांबता येईना, तिथं जाता येईना, करावं काय नेमकं. तेवढ्या त्यांच्या कानावर पुन्हा एक आवाज आला. तिचे झाड आणि ती विहीर आहे ना, त्या विहिरीमध्ये एकदम असं कुणीतरी उड्या मारल्यागत त्या विहिरीमधून आवाज यायला लागले की असं उड्या मारल्याच्या नंतर माणसं कसे बोलतात तशा प्रकारचे. हे दोघंजण त्या विहिरीकडे बघायला लागले. इकडं आग ती जळतीये. विहिरीकडं बघितलं, तिथं कन्फ्यूज झालं की विहिरीमध्ये आवाज काय येतोय. आणि लगेच इकडं बघितलं, ज्या जागेवर यांना ती जळालेली दिसत होती तिथं एकदम प्लेन, कोणीच नाही. आत्ता पाच सेकंदाच्या अगोदर तिथं आगीत हेरावलेली एक मुलगी दिसत होती आणि तिच्या अवतीभोवती उभे राहिलेले सात लोक दिसत होते, ते आता गायब झाले होते अचानक. पण यांना आता रेग्युलर आवाज, कंटिन्यू आवाज त्या विहिरीमधून येत होता.
आणि तो आवाज असा येत होता की वर यायलेत, खाली उड्या टाकायलेत. पोहताना आवाज कसा येतो, विहिरीच्या वर येऊन मधात उडी टाकली की धाम, अशा प्रकारचा आवाज यांना यायला लागला आणि बोलण्याचा आवाज. हे दोघंजणं हळूहळू हळूहळू त्या विहिरीकडे जायला लागले. आता यांना माहीत नव्हतं की आपण तिकडे का जातोय म्हणून. यांची इच्छा तर होती तिथून पळून जाण्याची, पण यांचे पावलं त्या विहिरीकडे वळू लागले की नेमकं तिकडं काय आहे म्हणून. आणि एवढ्या रात्री असा काय विचित्र प्रकार आहे. त्या विहिरीच्या जवळ गेले, जर असं दिसेल अशी त्या विहिरीमधून पोरं बाहेर येत आहेत, उड्या मारतायत, पोरं बाहेर येत आहेत, उड्या मारतायत. आणि ते पोरं तेच पोरं होते जे पोरं यांना डबी मागण्यासाठी आले होते. पण तिथं फक्त चौघच जण होते, बाकी तिघं जण नव्हते. चौघच जण वर यायचे, उडी मारायचे, वर यायचे, उडी मारायचे, वर यायचे, उडी मारायचे. आणि एक टाईम असा येतो जे चौघही जण वर येतात आणि त्या विहिरीच्या कड्यावर बसतात आणि ते चौघही जण या दोघांकडे बघतात आणि जोरजोरात हसायला लागतात. आणि यांच्या डोळ्यासमोर जे चौघंजण विहिरीच्या कड्यावर बसलेले आहेत त्यांच्या मानमधून आपोआप ब्लडी बाहेर येतं, ब्लड बाहेर, रक्त बाहेर येतं. ते यांना दिसतं. हे दोघंजण भितात आणि मागं फिरतात आणि घराकडे पळून जाण्यासाठी निघतात. जराशा अंतरावर गेले की तीच मुलगी यांना डोळ्यासमोर दिसते उभी अशी समोरासमोर, आणि तिच्या पाठीमागं ते तीन मुलं, चार मुलं विहिरीपाशी, तीन मुलं या मुलीच्या समोर पाठीमागं, आणि ती मुलगी उभी समोर, पूर्ण रक्तानं भिजलेली. यांना नंतर कळतं की त्या मुलीनं जो घातलेला ड्रेस आहे तो पांढरा होता आणि रक्तानं तिचा ड्रेस लाल झालेला आहे. तिचे खांदे, तिचं तोंड, तिचे पाय अर्धवट उघडे होते. आपला झगा कसा असतो मांडीपर्यंत वन पीसवाला, तशा प्रकारचा वन पीस त्या मुलीनं घातलेला असतो. तिच्या मांड्या, पोटऱ्या यांच्यामधून रक्त बाहेर यायलेलं असतं. रक्त असं तसं नाही, कापले बिपल्यासारखं नाही, असं की कुणीतरी माणसांना तिला तोडलेलं आहे. इथला दचका, इथला दचका, गालाचा दचका, मांडीचा दचका, पोटऱ्याचा दचका, आणि त्या तोडलेल्या जागेमधून रक्त बाहेर येते. अशा प्रकारचे ब्लड त्या मुलीच्या अंगावर, आणि त्या पूर्ण रक्ताने तिचं पूर्ण शरीर लाल भडक झालेलं होतं. तिच्या अंगावरचा तो ड्रेस लाल भडक झालेला होता. आणि आश्चर्यचकित गोष्ट तर अशी, तिच्या पाठीमागे जे तीन मुलं उभे होते ना, त्यांची तोंड रक्ताने भरलेली होती. यांनी अंदाजा लावला की ही तीन मुलं या मुलीसोबत काहीतरी केलं आहे आणि इथं फार विचित्र मॅटर झालेलं आहे. यांची भयंकर फाटली, इतकी भीती वाटली, इतकी भीती वाटली की हे यांना काय करावं आणि काय सुधरत नव्हतं. तसंच गडबडीने इकडे तिकडे आपलं थांबलत बिंबलत त्या शाळेच्या बाहेर निघले, गाडीवर बसले आणि घरापर्यंत जाईपर्यंत ते थांबले नाहीत. घरी गेले, गेल्या गेल्या बॉटल बॉटल पाणी पिलं आणि झोपी गेले. झोप येते कशाला, रात्रभर तेच डोक्यामध्ये विचार. सकाळी सात वाजेपर्यंत. जेव्हा सकाळचे सात वाजले त्यावेळेस दोघंही तापेनं गरम झालेले.
त्यांच्या घरचे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेतात, ट्रीटमेंट चालू होतं. डॉक्टर म्हणतो की सगळं काही नॉर्मल आहे, पण ताप आहे, कशामुळे झाले, का झाले, काही कारण भेटत नव्हतं. एक दोन दिवस तापेनं पडले आणि मग रिलॅक्स झाले. पण त्या दिवसापासून ते दोघंजणं कधीच त्या कॉलेजवर जात नाहीत. त्यांनी संध्याकाळी जे ठेपा असतो ना त्यांचा बसण्याचा, तो बंदच करून टाकला. तो नकोच, काम संपलं सरळ घरी यायचं, बसायचं असलं तर दिवसा बसायचं. पण त्यांनी ते रात्री फिरणं बसणं अजिबात टाळूनच टाकलं. आणि जेव्हा ही गोष्ट त्यांनी घरी सांगितली त्यावेळेस घरचे म्हणले की बाबा तिथं अशा काही विचित्र गोष्टी होतात तर तुम्ही त्या शाळेवर का जाता? हे म्हणले की आमच्यासोबत याच्या अगोदर कधी घडलं नाही, त्याच वेळेस घडलं. मग यांच्या घरच्यांनी सांगितलं की त्यावेळेस अमावस्याची रात्र होते आणि लोक असे म्हणतात की अमावस्याच्या रात्रीला त्या कॉलेजमध्ये, त्या कॉलेजच्या वरांड्यामध्ये असं खूप काही आहे जे विचित्र विचित्र घडतंय. आता जस्ट इमॅजिनेशन करा, आपण एखाद्या जाग्यावर अर्ध्या अर्ध्या रात्री जाऊन बसतो आणि अचानक आपल्या डोळ्यासमोर इतका भयानक प्रकार होतो, तर काय अवस्था होईल माणसाची? माणसाला काय वाटेल? एखादा नाजूक काळजावाला माणूस असला तो तर त्याला तिथंच अटॅक येऊन मरून जाईल तो. विचार करा थोडासा, म्हणजे इमॅजिनेशन तर करून बघा. निवांत बसलो, एक मुलगी सात मुलं, काय भयानक प्रकार आहे. आणि ते तर ते सोडा, रात्री अडीच तीन वाजता कोण पोहतंय विहिरीमध्ये? ते पोहतायत, पोहणं झाल्याच्या नंतर मानेमधून रक्त बाहेर येते, नंतर तीच मुलगी समोर दिसती, तिच्या शरीराचे लचके तोडलेले. किती भयानक प्रकार आहे हा. आणि मला असं वाटतं ना त्या जागेवर अशा प्रकारचं काहीतरी घडलेलं असेल, त्यामुळं काही लोकांना असले काही प्रकार दिसतात. तर मंडळी, इथंच आपली स्टोरी संपते. स्टोरी जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे किंवा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.